पुरुषांना नमन वंदन करून आज या ठिकाणी काँग्रेस आय युवक तालुका अध्यक्षपदी माननीय जिल्हाध्यक्ष सुनंजय दादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली व करमाळा आय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापराव नामदेवराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा विधानसभा युवक तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज त्यांच्या वतीने पत्रकार परिषद व सत्कार समारंभ आयोजित केलेला असताना आज मी तुम्हाला आनंदाने सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून मी भूतकाळापा भूतकाळातलं मी सांगत नाही, पण मी भूतकाळात ज्या पद्धतीने काम करत आलोय त्याच जोशमध्ये, त्याच दमात सर्व करमाळा तालुक्यातील सहकारी मित्र, सर्व जनता यांना बरोबर घेऊन गाव तिथे शाखा, शाखा तिथे कार्यकर्ता या अनुषंगाने काम करत असताना सर्व गोरगरीब दीनदुबळ्या बहुजनांच्या हितासाठी जे काय आंदोलन, मोर्चे आणि ज्या काय गोष्टी असतील त्यासाठी युवक काँग्रेस, आय काँग्रेस हे तुमच्यासाठी सदैव तत्पर राहील. ज्या वेळेस तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडीअडचण येईल त्यावेळेस तालुका अध्यक्ष प्रताप जगताप यांना व साहेबराव वाघमारे यांना कधीही तुम्ही चोवीस तास हाक मारा, तुमच्यासाठी सेवेला आम्ही सदैव हा हजर राहू. या पुढील काळात पक्ष बांधणीसाठी इथून पुढे गाव तिथे शाखा करत असताना प्रत्येक गावाचा दौरा हा केला जाणारच आहे. त्याचसोबत कार्यकर्ता जोडो अभियान पक्षाच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तुमच्या गावाचे दौरे लवकरच करत आहोत. या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांग सांगणार आहे की जगताप जगताप घराणं हे एक असं आहे, त्यांच्याकडं कार्यकर्ते व पदाधिकारी निर्माण करण्याची एक फॅक्टरी आहे आणि ती फॅक्टरी तयार करत असताना आज तुम्ही करमाळा तालुक्याचं गेल्या सत्तर वर्षाच्या राजकारणात बघितलं असेल, ही जगताप घरातूनच तयार झालेली पिळावळ आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात व देशात बघत असताना की जातीने फोफावलेलं ही भाजप सरकार हिजड्या प्रवृत्तीने काम करत असताना आज कोथरूडसारखे प्रकरणं, अशा अनेक प्रकरणं महाराष्ट्रात घडत आहेत, पण त्याला एक राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडण फडणवीस हे ह्याला दाबण्याचं प्रकरण करत आहेत. मग त्यात मराठा मोर्चा आंदोलन असेल, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल व भटके विमुक्त ह्यांच्या जाती जमासट जमातीसाठी जे मोर्चे आंदोलन करतात त्यांना चिरडवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आज कायद्याची धाक राहिलेली नाही. त्यासाठी आपल्याला भविष्यात एक आपली फळी निर्माण करून एक आपल्याला काँग्रेसची सत्ता काबीज करून जी लोकशाही आहे ह्या ठोकशाहीला गाडण्यासाठी आपल्याला लोकशाही निर्माण करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी गावागावात ज्या पद्धतीने आता आपण एकमेकांमध्ये फिरताय, एकमेकांमध्ये बसताय, ही कालांतराने ह्याच्यापेक्षा अवस्था बेकार होणार आहे. तुम्ही माझे मित्र सहकारी म्हणून आहात, माझ्याकडे तुम्ही जात म्हणून बघू नका, मी तुमचा आहे म्हणून माझ्याकडे बघा. आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी एकमेकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि एकमेकांना काम कामात काही अडीअडचणी आल्या असताना तर त्याला आपण सगळ्यांनी सह एकमेकांना सहकार्य करून सहकार्याच्या भावनातनं काँग्रेस युवक आणि काँग्रेस आय हे काँग्रेस मोठा भाऊ आणि युवक काँग्रेस बारका भाऊ ह्या नात्याने आज आपण सगळ्यांनी गोळ्यामेळ्याने काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला खंबीर साथ द्यावी व तुमची सेवा करण्यासाठी संधी द्यावी. जय भीम, जय हिंद, जय शिवराय, जय भारत, जय श्रीराम.
वाघमारे यांना माझ्याकडून शुभेच्छा. इथून पुढे प्रत्येक कार्य असताना मी हाताला हात लावून, खांद्याला खांदा लावून काम करणार. आणि कुणाला काय अडचण आली अहोरात्र कधी माझा नंबर सगळीकडे असला नसला तरी मी देतो, मला कधी फोन करा. आणि साहेबराव तर आहेत माझ्याबरोबर. ओके.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, I काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा.
रणजित शिवून कसं काय काँग्रेसमध्ये प्रवेश केला असेल?
मी आज काँग्रेसमध्ये आलो. चळवळ म्हणून मी ज्या क- कोणत्या पक्षाकडे बघितलं जातं, चळवळ म्हणून मला एक सामाजिक कार्याची आवड आहे आणि सामाजिक कार्यातनं माझ्या हातून गोरगरीब सर्व समाजाच्या आणि सर्व लोकांचे कामं व्हावेत ह्या हेतूने मी आज काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहे. आणि त्याच अनुषंगाने भविष्यात देखील भूतकाळात ज्या पद्धतीने कामं केले त्याच जोशमध्ये आणि त्या दमामध्ये काम करण्यासाठी मी कायम चोवीस तास आठ दिवस आठवड्याच्या आठ दिवसात सदैव तत्पर राहील.
मी एक प्रश्न विचारला होतो, वंचितचं काम तुमचं आंदोलन असू द्या,
मी वंचित वंचित सोडलं, त्यात काही कारण असेल, वैयक्तिक कारणामुळे मी वेळ देऊ शकत नव्हतो जिल्हाध्यक्ष पदासाठी, त्यामुळे मी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्यांना तालुक्यात काम करायचं होतं, जिल्हाभर नव्हतं करायचं. त्यामुळं आणि कुठलं तरी एक वंचित झालं ही एकत्रच आहेत सगळे.
काय जगताप प- परिवार प्रेम आहे म्हणून तुम्ही तिकडे गेले वंचित मगाशी बोलली होती.
पक्षाचं प्रेम आहे जास्त, ती माझा लहानपणापासून मित्र आहे, त्याचा विषय नाही.
आता एक वंचित पद सोडल्यानंतर तुम्ही आज युवकचं तालुका अध्यक्ष पद झाला. अं, काँग्रेस करमाळा तालुक्यात वाढवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न असतात?
ज्या पद्धतीने मी भूतकाळात काम केलेलं आहे त्याच पावलावर पाऊल ठेवून काँग्रेसमध्ये काम करण्यासाठी कटिबद्ध आहे.
पाहतोय की काही दिवसामध्ये नगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य
येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होतील. ती स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी वरिष्ठांच्या निर्णयानुसार पूर्ण ताकदीनिशी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व होऊ घातलेल्या ग्रामपंचायती या सर्व निवडणुका पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी काँग्रेस व महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज आहे.
युवकांचं संघटन वाढवण्यासाठी कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने काम केलं जाणार?
आज आम्ही जास्त करून कार्यकर्त्यांना संपर्क करण्यासाठी गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे कार्यकर्ता ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम करण्यासाठी प्रयत्न करतोय.
प्रत्येक ठिकाणी बूथ कमिट्या नेमलेल्या आपल्या.
आम्ही काम करत असताना आमच्या ज्या काय कमिट्या आहेत, युवक आघाडी, I Congress, O B C cell, महिला आघाडी ह्या सर्व एकत्र बसून ह्या गोष्टीचा निर्णय घेऊन तो लवकरात लवकर बूथ कमिट्या बांधून त्यासाठी आम्ही मतदार रचना या यादीनुसार काम करू.
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी सगळं तालुक्यात काँग्रेस काम करत आहे.
महाविकास आघाडी.
काय काय म्हणत होता?
आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महाविकास विचारात घेऊन तुम्ही उमेदवार टाकून निवडणूक लढवणार
नाही, महाविकास आघाडीवर एकदा आमची बैठक होणार. जर त्यांनी आपल्याला त्या विचारात आम्हाला त्यांच्या बरोबरीने जर योग्य जबाबदाऱ्या दिल्या तर आपण एकत्र करणार, नाही दिले तर आपलं आपलं सेपरेट स्वबळावर आम्ही लढणार.
स्वतंत्र लढवा.
एवढं खरं. म्हणजे आम्हाला काँग्रेस पक्षाची बी ताकद दिसेल आणि आम्ही काय काम केलं ते बी कळेल.